वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हा संत तुकाराम यांचा अभंग आपल्याला जल, जंगल आणि प्राणी यांचे संरक्षण करा असा संदेश देतो. तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे भारत सरकारने ह्याच उद्देशाने जल, जंगल आणि वन्य प्राण्यांचे संरक्षण व्हावे, पर्यावरणाचे रक्षण व्हावे यासाठी खास निर्माण केले आहे. तर चला आज आपण संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाला भेट देऊया.
नमस्कार मित्र हो, आता सव्वा नऊ वाजले आहेत. आता आपण इथे बोरिवली स्टेशनला पोचलो आहे. आम्ही आता नॅशनल पार्कसाठी निघणार आहोत आणि नॅशनल पार्कमध्ये कसं जायचं आणि तिथे किती रेंट आहे सगळं याचा डिटेल आता या पुढ ह्या माझ्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आता बोरिवली नॅशनल पार्क. आता आपण बोरिवली स्टेशन ईस्टला बाहेर आलो आहे. इथून आता नॅशनल पार्कला जाण्यासाठी ऑटोसुद्धा मिळतात, शेअर ऑटो दहा हजार रुपये घेतात आणि आपण इथून चालत सुद्धा जाऊ शकतो. दहा मिनिटाच्या अंतरावर नॅशनल पार्क आहे. चला पोचलोय संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या इथे गेटवर. आता आम्ही पोचलोय, स्टेशनवर चालत आलोय, दहा मिनिटाचं अंतर आहे. आता चला आतमध्ये आता एंट्री करतो. तिकीट घेतली आहे आणि आता आम्ही पोचलोय इथे. आता आम्ही वाट बघतोय बसची. आता बसने आम्ही पहिले कनेरी केव्जला जाणार.
संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये प्रवेश फी प्रत्येक व्यक्तीसाठी चौऱ्याण्णव रुपये आहे.
बघा इथे सायकलची सोय सोय आहे. सायकल घेऊन सुद्धा आपण इथे सफर करू शकतो. इथे तीनशे रुपये डिपॉझिट आणि दोन तासासाठी ऐंशी रुपये. म्हणजेच म्हणून आपण इथे सायकल घेऊन सुद्धा राष्ट्रीय उद्यानमध्ये फिरू शकतो. हा बेस्टचा बस स्टॉप आहे. आता इथून बेस्ट चालली आहे कनेरी केव्जसाठी. या बेस्टने सुद्धा आपण कनेरी केव्जपर्यंत जाऊ शकतो.
ए सी बसची तिकीट आहे पर व्यक्ती तेरा रुपये. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांचे पुत्र संजय गांधी यांचे नाव या राष्ट्रीय उद्यानाला दिलेले आहे. एकशे चार चौरस किलोमीटर वर्ग परिसरात पसरलेले हे राष्ट्रीय उद्यान म्हणजे मुंबईचा श्वास आहे. बसमधनं उतरून आता कनेरी केव्हच्या एंट्रन्सच्या इथे आम्ही पोचलो आहे.
चला, आज संडे असल्यामुळे भरपूर गर्दी आहे.
आता आता पुढे चाललो आहे. चला.
बरेच लोक आज नॅशनल पार्कमध्ये फिरायला आलेले आहेत. बघा मर्कटरायाचं दर्शन झालं आहे. इथे भरपूर मर्कटराज आहेत. एक तर आमचा डबा खेचायलाच आला होता, घेतो. चला मग
हा तिकीट काउंटर आहे आणि पर व्यक्ती पंचवीस रुपये इथे तिकीट आहे.
आम्ही तिकीट घेतली आहे इथे. आता चला आपण वरती जाऊ. आज जाण्याचा आता गेट आहे इथे. चला तर मग आम्ही कान्हेरी केवच्या इथे एंट्री घेतलेली आहे. इथे समोरच वॉशरूम वगैरे, आम्ही तिथे फ्रेश झालो आहे आणि आता चाललो आहे आता मुख्य ज्या गुफा आहेत त्या बघायला कान्हेरी केव्ज. आता आम्ही व्हिडिओ बनवत चाल बनवणार आहोत, तर त्याच्यात सगळी माहिती तुम्हाला मिळत जाईल. तुम्ही व्हिडिओ पाहत राहा पुढे. मुंबई संजय गांधी नॅशनल पार्क हे मुंबईचा श्वास आहे. बघा किती जंगलाने वेढलेलं आहे आणि मुंबईच्या मधोमध हे राष्ट्रीय उद्यान आहे. आणि मुंबईचं फुफ्फुसच समजा ना, मुंबईला शुद्ध हवा पुरवण्याचं काम हेच ना राष्ट्रीय उद्यान करते. कारण इथे शेकडो एकर मध्ये असं जंगल आहे घनदाट.
बुद्धकालीन इतिहास उजागर सांगणारे या गुफा आहेत. बुद्धकालीन स्थापत्यकलेचा, भारतीय स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना म्हणजे या कान्हेरी केव्ज आहेत. या जंगलामध्ये डोंगरातून संपूर्ण खोदकाम तयार करून या गुफा बनवलेल्या आहेत.
गुफा हा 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 खालून वर सुद्धा घेऊ शकतो ना.
बौद्ध भिक्षूंच्या ध्यानधारणेसाठी या छोट्या छोट्या खोल्या म्हणजे ओवऱ्या म्हणतात त्यांना बनवलेल्या आहेत.
हा
यामध्ये बौद्ध भिक्षू ध्यानधारणा करायची, विश्रांती करायची, त्याच्यासाठी हे बनवलेले आहेत. हा बघा, यामध्ये एक स्तूपसुद्धा बनवलेला आहे, ते स्तूप आणि या छोट्या छोट्या बाजूला ओवऱ्या बनवलेल्या आहेत. या बुद्धांच्या मूर्तीसुद्धा आहेत इथे. तथागत बुद्धांचा शांतीचा संदेश जगभर पोचवण्याचे काम हे बौद्ध भिक्खू या गुफांमध्ये राहून करत असत. बुद्धांचे शांतीचे तत्वज्ञान, अत्तदीपभव
एक
हा त्यांचा जीवन संदेश, तेही पोचवण्याचे काम हे लोक करत. स्थापत्यकलेचा हा उत्कृष्ट नमुना. बौद्ध विहाराचे हे खांब, याच्यावरची नक्षी संपूर्ण डोंगर खोदून त्यामध्ये बनव बनवलेली आहे. हा स्तूपाचा आकार सुद्धा घुमटाकार आकार. इथे गौतम बुद्धांच्या जीवनावर आधारित काही मूर्त्या इथे को हे केलेल्या आहेत, कोरलेल्या आहेत आणि त्या सुस्वरूपामध्ये आहेत. सुबकता पाहून, मूर्त्यांची सुबकता पाहून त्यावेळी वास्तुकला किती प्रगत होती याचा आपल्याला अंदाज येतो.
आत आतमध्ये एक विहारसुद्धा बनवलेले आहे. विहाराच्या विहाराचे जे छत छताचे खांब आहेत त्यावर सुद्धा बुद्ध जीवनातील काही प्रसंग कोरलेले आहेत आणि सुंदर अशी कलाकृती त्यावर कोरलेली आहे खांबाच्या वर. भारतीय वास्तू आणि शिल्पकला किती प्रगत होती हे या खांबांच्या नक्षीवरून आपल्याला समजून येते. तसेच प्र प्रकाश आतमध्ये येण्यासाठी वर एक झरोका ठेवलेला आहे आणि त्या झरोकातून सूर्यप्रकाश डायरेक्ट त्या स्तूपावर पडतोय. पहा किती प्रकाशमय झालंय ते.
असंच ठेवा बस, हलवायचा नाही.
हा.
संपूर्ण या कान्हेरी डोंगरामध्ये एकशे नऊ लेणी असून शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. Kaneri Caves हा आपल्या इतिहासाचा, संस्कृतीचा वारसा असून तो जतन करणे हे आपले कर्तव्य आहे. त्यामुळे इथे कुठल्याही प्रकारचे पर्यावरण हानी न करता या साऱ्याचे दर्शन करावे ही आपणास कळकळीची विनंती आहे. तेव्हा या पार्कमध्ये फिरताना कोणत्याही प्रकारचा कचरा या उद्यानात आपण टाकू नये ही खबरदारी घ्यावी. जंगलातून जाणारी इथे टॉय ट्रेन होती. सध्या त्याचे रिपेअरिंगचे काम चालू आहे, ते झाले की ती पुन्हा चालू होईल. हे बघा, इथे लहान मुलांना खेळण्यासाठी घसरगुंडीची पण सोय केलेली आहे. तेव्हा तुम्ही लहान मुलांना पिकनिकला घेऊन आलात तर इथे घसरगुंडीवर त्यांना खेळा खेळायला देऊ शकता. तसेच इथे बघा, इथे नौकानयन बोटिंगची बोटिंगची सुद्धा व्यवस्था आहे. इथे आपण बोटिंगसुद्धा करू शकता. बघा, इथे बोटिंग चाललेली आहे. इथे तलावाच्या किनाऱ्याला हे स्थानिक लोक हे सगळे खाद्यपदार्थ, आंबा, चिंच, बोरे, पेरू वगैरे विकायला घेऊन येतात.
अननस, केळी,
कैऱ्या वगैरे घेऊन आलेले आहेत बघा.
बोटिंगच्या सुविधेसाठी चार्जेस आहे दोन आ दोन आसनी बोट नाईंटी फोर रुपीज आणि आठ आ आसनी बोट एकशे नव्वद रुपये. टायगर आणि लायन सफरीचा हा तिकीट काउंटर आहे. आता आम्हाला जाणे शक्य नसल्यामुळे पुढच्या वेळी तुम्हाला आम्ही ही सफर एक्सप्लोर करणार आहोत.
इथे दोन म्युझियम असून ते फ्री फ्री ऑफ कॉस्ट आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी पक्षी यांचे पेंडाभरण करून इथे म्युझियममध्ये ते संरक्षित करून ठेवण्यात आलेले आहेत पर्यटकांना पाहण्यासाठी. वाघ, रानगेंडा, गरुड पक्षी असे अनेक प्रकारचे प्राणी आणि पक्षी यांचा इथे पेंडा भरून करून ठेवलेले आहे, जतन करून ठेवलेले आहेत. हे जतन केलेले प्राणी पक्षी तुम्ही तुमच्या मुलांना आणून दाखवा. यामधूनच एखादा पक्षीप्रेमी, पक्षीमित्र निर्माण होईल आणि पक्षी संवर्धनास सहाय्यभूत ठरेल. तसेच हे राष्ट्रीय उद्यान येऊन तुमच्या मुलांना इथे बागडू द्या, त्यांना खेळू द्या, इथे त्यांच्यावर निसर्गप्रेमाचे संस्कार होऊन देत आणि पुढे जाऊन आपल्या निसर्गाचे, पृथ्वीचे आणि या ढासळत चाललेल्या पर्यावरणाचे ते रक्षक होतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर कळवा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.